तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर वर्षातली पहिली आपली श्रावण महिन्यातली अंगारकी चतुर्थी आज आलेली आहे. तसं नेहमी मी चतुर्थी काही करत नाही, पण आज अंगारकी आली ना, त्यामुळं म्हटलं आपण अंगारकी चतुर्थी करूया. असं म्हणतात की अंगारची अंगारकी चतुर्थी केली की एकवीस चतुर्थी केलेल्याचं पुण्य मिळतं. तर असू दे, काही हरकत नाही, म्हणलं आज चतुर्थी करूया आपण. अंगारकी पण आलेली, आणखीन श्रावण महिना पण आहे म्हटलं, म्हणजे योग चांगला जुळून आलेला आहे. तर आता मी अभिषेक वगैरे आपल्या गणपतीची ना छोटीशी जी मूर्ती आहे, खूप छान अशी मूर्ती आहे, तर अभिषेक वगैरे केला, देवपूजा वगैरे सगळी झाली आणि आता आवरायचे बाकीची कामं. तर झाड लावायचं काम चालू आहे. तर ब्रह्मकमळाचा ना ठापा आणलाय या पोरींनी जयदादाकडून, तर तो लावायचा चालू आहे. आणि इथं ना गवती चहा होता, ती इतकं असं हे झालं होतं ना, वाढलं पण होतं आणि काय ते खूपच हे झालं होतं, काढलं त्यामुळे इथलं, त्यामुळे ती जागा रिकामी झाली. आणि कढीपत्त्याची झाडं ना, म्हणजे छोटी छोटी रोप इतकी आलेत की बस.
आणली का? घे.
तर आणले तर ती ठापा दोन दिवस झाले त्याला लावायचंच राहिलं होतं. तर म्हणलं आता चला आज लावूया, त्याला मुहूर्त लागला. तनू लावणार म्हणली होती, लावली नाही, ते राहिलंच. आता ते आले पप्पाकडं काम तनूच्या. तर आज चतुर्थी मंगळवारच्या मुहूर्तावर ब्रह्मकमळ लावण्यात आलेला आहे शुभ मुहूर्तावर.
मुहूर्त होता आजचा म्हणून.
<laughs>
पाणी आणलं का काय येत नाही, पाणी घालायला लागतं का बाई?
आता काय पाणी ओलच आहे सगळ्यांना, असेल की थोडं. चालू करा कॉक, थोडं येईल की का नाही. आणि आता ना सदाफुलीला थोडी थोडी फुलं लागायला चालू झाले. आणि आपले जास्वंद बघा की,
ठीक होईल आणि
जास्वंदला काय आता कळ्याच लागल्या ना. हा कढीपत्ता हो रानात.
रानात लावायला.
तर लावण्यात आला आज झाड. तर पावटा निवडून झालाय. तर रविवारी पावटा आणला होता, तर चांगला निघाला सगळा पावटा. मला वाटलं खराब वगैरे निघतो बघा, तर काय होतं किडलेले वगैरे असतात ना. हा काय आणि इकडं तर आणू रंगवायला लागले आहे ना, पण चांगला निघाला, अगदी थोडासाच खराब निघाला. आणि आणू म्हणते दाखव मी रंगवायला लागली ते. अगं त्यातच तिकडं ह्यातलं बघून इथं इकडं रंगवायचं आहे का. कणिक पण मळून ठेवली मी. तर कणिक मळली आणि आता पावटा भात कणिक मळली, चपात्या करायच्या. तर गणपतीला म्हणला चतुर्थी जाऊन यावं, तर आता गणपतीला जाऊन येते. परत पाऊस एका दिवस येईल ते म्हणे, नंतर मग स्वयंपाक करायचा. चला, किती गार हवा बाहेर सुटली आहे. म्हणलं अनुला टोपडं बांधूया, आधीच झाली सर्दीनं जाम तिला. तर लोकरीचं टोपडं किती दिवस झाले घेऊन, अजून बसतेच, बसायचं काय बंद होईना. <laughs> छान छान मला टाटा करायला लागली. तर कपडे अजून काय सुकली नाहीत, उशिरा धुतलेत. चला आता जाऊन येतो आम्ही मंदिरात. तर मी माझं काही नक्की नव्हतं मंदिरात जायचं, परत अचानक म्हणलं आता जाऊयाच. कपडे अगं अक्षय तेवढं स्टँड ठेवशील का? नाहीतर येईल बिल पाऊस, सुकत आलेली ओली होतील अजून कपडे. चला, कोण वाजवते हॉर्न? आलो.
हात धर. राव.
अनु.
अनु, गर्दी किती आहे ना, खूप अशी रांग लागली. अनु, अय्या प्रसाद मिळाला, खावा. अनुला प्रसाद मिळाला. हो, दीदीनं प्रसाद दिला, खायला लागले ना.
हॅलो, काय म्हणते?
गणपतीचं छान असं दर्शन घेऊन आलो आम्ही. खूप अशी गर्दी होती चतुर्थी असल्यामुळे आणि इतकं आभाळ सगळं भरून आलेलं होतं. हम्म? काय काय पडली तू देवबाप्पाला? चला आता स्वयंपाक करायचा आहे. कणिक चांगली भिजली असेल आता, चपाती सगळं स्वयंपाक करून घेते आता. तर मोदक करायला लागले बघ आता. आणि पावट्याची ना भाजी केली. आणि आता म्हटलं एवढी चतुर्थी एवढी मोठी आली तर आपण मोदक करूया म्हणून परत ठरलं मोदक करायचं. मग येता येता मी देवाला गेलेले नवीन नारळ पण आणलेला होता.
चला आता मोदक उकडायला ठेवले, आता चपात्या घेते करून. आणि इकडे बघा, तर भाजी आपली पावट्याची तयार आहे आणि कांदा चिरलेला ना भाजीला घालायचं विसरलंय. तर आज अशी लक्षात कसं काय गेलं, तर कांदा राहिलाच घालायचा म्हणून आता असू दे. लाटायला होय अनु, चपाती लाटायला लागली ना आणून आपलं की कणिक मागून घेऊन अनुच चालू आहे चपाती लाटायचं काम. कशी लाटली अनुन? छान छान लाटली आहे का चपाती?
काय असं का
कसं करतेत का विचार, छान छान लाटली का म्हणून मी सांगा कमेंट बॉक्स मध्ये.
काय झाले हाताला?
मोदक झाले करून, आता चपाती करायला म्हटलं. आता मोदक ना उकडायला लाग ठेवल्यात, आता आता चपात्या करून घेते मी. आणि नऊला चंद्रोदय आहे, लवकर आहे, तर नैवेद्य दाखवून आरती करून मग आपल्याला चतुर्थी सोडायला म्हणजे झालं. तर नऊ वाजून गेले पण चंद्र काही दिसेना झालंय, कारण की आभाळ खूप आलेलं आहे. तर नऊ वाजून नऊ मिनिटाचं ना टायमिंग होतं, त्या टायमात आपलं नैवेद्य दाखवून आरती वगैरे केली, कारण आभाळ असल्या की चंद्र दिसत नाहीच, आभाळ तर खूप आहे. तर आता आरती झाली, नैवेद्य दाखवला, आता चतुर्थी सोडतो. तर गरमागरम चपाती आणि आपला भात सिंपल पांढरा असा, आणि आज काही वरण वगैरे मी नाही की बनवलं. आणि मस्त अशी पावट्याची झणझणीत अशी आमटी, तर रस्सा भाजी आमटी काही म्हणू शकता तुम्ही. आणि आपले ओल्या नारळाचे असे मस्त असे उकडीचे मोदक, तर उकडीचेच मोदक आम्ही पण करतो. गणपती बाप्पाला पण उकडीचेच आवडतात, काही जण तळून पण करतात, आम्ही मात्र कायम उकडीचेच करतो.
चपाती आणि मोदक आणि भात आणि आमटीची अशा भाजी अशा.
मोदक हा या सगळे जेवायला.